नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण याच्यावरती बोलू की काळी जमीन आणि मुरमाड जमीन आहे, तर याच्यामध्ये लागवड नक्की कशी करावी किंवा काळी जमीन चालते का? कारण आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये बरेचसे क्वेश्चन असे येतात की काळी जमीन चालते का मुरमाड जमीन चालते? तर एक लक्षात घ्या, आता <clears throat> डाळिंबीची जर चांगली जर डाळिंब आणायची असेल किंवा जी क्वालिटी आपण म्हणतो किंवा डाळिंबीला लागणारी जी जमीन आहे, तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर तुम्हाला जी मुरमाड जमीन आहे तर ती मुरमाड जमीन ही चांगली उपयुक्त ठरते किंवा चांगली आपल्याला त्या ठिकाणी राहत असते. तानावरती बाग सोडण्यासाठी असेल किंवा त्याच्यानंतरनं म्हणजे जे डाळिंबीला जास्त पाणी लागत नाही पहिली गोष्ट म्हणजे, त्याच्यामुळे मुरमाड जमीन ही डाळिंबीसाठी त्या ठिकाणी योग्य मानली जात असते. आता काळी जमीन ज्यांची आहे तर त्यांनी काय करावं? आता काळी जमिनीमध्ये पण दोन प्रकार आहेत. एक म्हणजे की मुरमाड जमीन असते, मग बाहेरून कुठून नदीतून गाळ असेल किंवा कुठून तरी माती आणून त्याच्यामध्ये त्या ठिकाणी भरलेली असते आणि मग ती त्या ठिकाणी काळी जमीन त्या ठिकाणी तयार झालेली असते. आणि काही ठिकाणी काळी जमीन अशी असते की पहिल्यापासूनच ती काळी जमीन असते, मग त्याच्यामध्ये 5-6 फूट खोल काळी जमीन असते, तर मग त्याची ती आपल्याला चालणार नाही डाळिंबीसाठी. कारण जर पाऊस जर जास्त झाला तर त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा त्या ठिकाणी लवकर होत नसतोय आणि निचरा लवकर न झाल्यामुळे त्या ठिकाणी मररोग येण्याची शक्यता दाट असते. मग त्याच्यामध्ये समजा काळी जमीन जर तुमची 3 फुटापर्यंत असेल किंवा 2.5 ते 3 फुटापर्यंत जर जमीन असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला लागवड करण्यासाठी कोणतीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. कारण की आपला बेडच बऱ्यापैकी त्या ठिकाणी 18 इंच म्हणजे 1.5 फुटापर्यंत त्या ठिकाणी बेड जात असतोय आणि 1.5 फुटापर्यंत त्या ठिकाणी आपला बेड गेल्यामुळं जे खाली राहतं तर त्याच्यामुळं त्या ठिकाणी लिचिंग असतं पाण्याचं, ते त्या ठिकाणी 2.5 फुटापर्यंत होऊन जात असतं. त्याच्यामुळे तिथं आपल्याला काय अडचण येत नाही. काळी जमीन ती असेल त्या पद्धतीने, म्हणजे 2.5 ते 3 फुटाची जर काळी जमीन असेल तर मग त्याच्यामध्ये कोणतीही त्या ठिकाणी अडचण आपल्याला येत नसते. पण समजा जर 5-6 फूट जर काळी जमीन आहे तर मग त्याच्यामध्ये थोडासा आपल्याला प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार आहे किंवा मग रोगीला त्या ठिकाणी सामोरं आपल्याला जावं लागेल. आता याच्यानंतर दुसरा क्वेश्चन असा होता की माझी हलकी जमीन आहे आणि हलक्या जमिनीमध्ये 10 बाय 6 वरती लागण केली तर चालेल काय? आता एक लक्षात घ्या की लागण करताना एक दोन ओळीतील अंतर जास्त काय कमी करू नका, 11 फुटापर्यंत ठीक आहे. कारण नंतर न समजा भविष्यामध्ये जर समजा ब्लोअर फिरायचा असेल किंवा समजा त्या ठिकाणी स्प्रेइंग करायचं असतं आपल्याला, कोण STPच्या साहाय्याने करतं, कोण ब्लोअरच्या साहाय्याने करत असतंय किंवा समजा कोण पेट्रोल पंपाच्या साहाय्याने करत असतंय, तर ते करताना आपल्याला त्या ठिकाणी अडचण येऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण फळ तोडत असतो तर ती कॅरेट बाहेर काढण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला अडचण येऊ नये. तर ही काळजी जर थोडी लक्षात आत्ता घेतली तर त्या ठिकाणी होऊन जाते.
त्याच्यामुळं 11 फूट दोन ओळीतील अंतर 11 फुटापर्यंत ठीक आहे. मग तुम्ही तिथं 12 ठेवू शकताय, 13 ठेवू शकताय, पण कमीत कमी 11 असावं, त्याच्या खाली काय येऊ नये. 10 फुटामध्ये त्या ठिकाणी थोडी झाडं त्या ठिकाणी जवळजवळ होऊ शकताय, त्याच्यामुळं तिथपर्यंत अंतर एक ठेवणं ठीक आहे. तर आपण काय केलंय तर एक WhatsApp group जो ॲग्रोसन शेतकरी संघ महाराष्ट्र म्हणून एक WhatsApp group आपण चालू केला आहे. तर याच्यामध्ये अनुभवी शेतकरी असतील किंवा नवीन लागवड करणारे शेतकरी असतील किंवा ज्यांची पहिल्यापासून डाळिंब आहे, तर असे शेतकरी त्यामध्ये आहेत. आणि याच्यामध्ये दिवसभरामध्ये बरेचसे क्वेश्चन त्या ठिकाणी चालू असतात की बाबा डाळिंब लागवड करताना कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा काय कराव्यात, तर त्याच्यामध्ये प्रश्न उत्तर चालू असतात, तर ती त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतात. तर हा जर तुम्ही WhatsApp group जर त्या ठिकाणी जॉईन केला तर त्या ठिकाणी तुम्हाला बरीचशी माहिती त्या ठिकाणी मिळून जाते किंवा तुमची समजा एखादा प्रश्न असेल तर त्याचं त्या ठिकाणी उत्तर मिळून जात असते. त्याच्यामुळे ॲग्रोसन शेतकरी संघ महाराष्ट्र म्हणून जो ग्रुप आहे तर त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तर तो तुम्ही त्या ठिकाणी ग्रुप जॉईन करा. म्हणजे आपल्या बऱ्यापैकी त्या ठिकाणी क्वेश्चन जे असतील किंवा जे काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी ते सॉल्व्ह होऊन जातील. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न असा असतो की की बाबा डाळिंबीची समजा लागवड करतोय तर त्याच्या वेळेस बेसळ डोस कोणता असावा किंवा खरंच शेणखताची गरज आहे का? तर लक्षात घ्या, आता सुरुवातीला काय डाळिंब जास्त शेणखत टाकण्याची मला नाही वाटत गरज आहे, कारण की जेव्हा आपण बेडवरती लागण करतोय तर तेव्हा फक्त आपण काय करतोय तर जी कोकोपीट येणार आहे त्याच्यासोबत किंवा जी माती येणार आहे किंवा जी त्या गुट्टीसोबत किंवा त्या तुमच्या रोपासोबत जी त्या बाऊल येणार आहे तर तो बाऊलच आपण त्या ठिकाणी सिंगल स्टेममध्ये त्या ठिकाणी बुडवत असतोय. कारण की जास्त जर बुडवलं तर त्याला जर फुटवा निघाला तर त्या ठिकाणी आगार निघण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं जो बाऊल आहे तर तेवढाच आपण त्या ठिकाणी बुडवत असतोय. मग तुम्ही त्याच्यामध्ये गांडूळ खत वापरू शकताय सुरुवातीच्या काळामध्ये किंवा शेणखत असेल तर ते कुजलेलं शेणखत जर असेल तर ते वापरू शकताय, कारण ओलं शेणखत आपल्याला चालत नाही. त्याच्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट हे का टाकावं तर त्या ठिकाणी वापसा कंडिशन त्या ठिकाणी धरून ठेवत असतं. त्याच्यानंतर निंबोळी पेंड असेल तुमची किंवा एखादं दाणेदार कीटकनाशक हे जर तुम्ही वापरलं तर त्या ठिकाणी हुमणी वाळवी लागत नाही सुरुवातीच्या काळामध्ये, आणि सिंगल सुपर फॉस्फेटमुळे वापसा कंडिशन राहते आणि निंबोळी पेंडीमुळे त्या ठिकाणी त्याला जो अर्क आपण म्हणतो निंबोळी अर्क तर तो त्या ठिकाणी मिळत असतो आणि झाडाची वाढ त्या ठिकाणी चांगली होत असते. तर सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच होतं की या व्हिडिओतून की बाबा लागण करताना काळी जमीन असेल तरी चालते, पण आपल्याला 2.5 ते 3 फुटापर्यंत असावी. त्याच्यानंतर मुरमाड जमीन तर योग्यच मानली जाते किंवा हलकी जमीन त्या ठिकाणी मानली जाते योग्य. तर या जमिनीची निवड केली तर त्या ठिकाणी डाळिंब अशी अतिशय योग्य त्या ठिकाणी येत असते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसे अजून जर आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.